नमस्कार मित्रांनो, education and technology या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रमुख शिक्षक भरतीविषयी प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. आपल्या समोर ही प्रश्न पडलेले असतील त्यापैकीच तुमचा जर प्रश्न असेल तर निश्चित तुम्हाला याचं उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह दाबा. नियमितपणे तुम्हाला शिक्षक भरतीविषयी अपडेट माहिती, व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. मित्रांनो, चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे की संस्थांना आपल्या सर्वांना माहिती आहे की अठरा मार्च ते पंचवीस मार्च पर्यंत संस्थांना पवित्र पोर्टलवर लॉग इन करून ऑप्शन निवडण्याची संधी दिलेली आहे की विना मुलाखतीद्वारे सुद्धा त्यांच्या संस्थेमध्ये जागेवर त्या विषयाचा शिक्षक हा टेटच्या गुणानुक्रमानुसार पवित्र पोर्टलद्वारे डायरेक्ट नियुक्ती करण्यासंदर्भात मित्रांनो ऑप्शन दिलेला आहे. आपल्या सर्वांना तो माहित आहे. त्या संदर्भात आपण चॅनलवरती व्हिडिओ टाकलेली आहे. आता तो संस्था ऑप्शन निवडतील का, तर उमेदवारांचं काही उमेदवारांचं या ठिकाणी नकारात्मक उत्तर आहे की ऑप्शन निवडणारच नाही, संस्था मुलाखत सोडणार नाही. तर मित्रांनो उत्तर असं असं आहे तिथं की या ठिकाणी मला असं वाटतं की काही संस्था ज्या नामांकित आहेत त्यांची प्रतिष्ठा त्यांना महत्वाची वाटते आणि मुलाखतीसारखा विषय त्यांच्या दृष्टीने हा गौण आहे, अशा संस्था मात्र मुलाखतीला विरोध करून या ठिकाणी विना मुलाखतीद्वारे टेटच्या गुणानुक्रमानुसार गुणवान शिक्षकांची नियुक्ती डायरेक्ट ते या ठिकाणी स्वीकारू शकतात. त्याचं कारण असं तुम्हाला माहित असेल की काही काही संस्थांमध्ये बऱ्याच जागा आहेत आणि एका उमेदवाराची मुलाखत साठी संपूर्ण तीस मार्काचं मूल्यमापन या ठिकाणी करायचं आहे, डेमो घ्यायचा आहे. या सर्व प्रक्रिया पार पाडण्यासाठी मित्रांनो संस्थेला खूप वेळ द्यावा लागणार आहे, मनुष्यबळ लागणार आहे आणि त्यानंतर ही सर्व भरती प्रक्रिया पार पाडणार आहे. काही संस्थांना मात्र यामध्ये स्वारस्य नाहीये, त्यांचा कारभार खूप मोठा आहे, त्यामुळे ते अशा या गोष्टीकडे दुर्लक्ष करतील आणि निश्चितपणे त्यांना फक्त चांगला गुणवान उमेदवार मिळावा, शिक्षक भरती लवकर व्हावी, विद्यार्थ्यांचं शिक्षण नुकसान टाळावं यासारख्या महत्वाच्या गोष्टींकडे ते लक्ष देणार आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, ईडब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे का? तर आहे मित्रांनो. तर कारण पवित्र पोर्टलवर तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन एस म्हणून करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज आहे. आठ लाख रुपयाच्या उत्पन्नाच्या आतमध्ये तुमचं तसं तुमच्याकडे दाखला हवा आहे, त्यामुळे तुम्हाला नॉन क्रिमिनल काढावा लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे ईडब्ल्यू एस प्रवर्गातील उमेदवारांना नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, आपल्या सर्वांना माहित आहे की जे दोन हजार अठरा साली टीईटी उत्तीर्ण झाले आहेत, म्हणजे पात्र झालेली आहेत, अशा उमेदवारांचं प्रमाणपत्राचं वाटप चालू आहे. कोठे चालू आहे? काही उमेदवारांचं म्हणणं आहे की ते प्रमाणपत्र वाटप कोठे चालू आहे, तर आपल्या जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी कार्यालय त्या ठिकाणी तुम्हाला प्रमाणपत्र बावीस मार्च अखेर मिळणार आहे. त्यानंतरही मित्रांनो मिळू शकतं, असं नाही की बावीस मार्च पर्यंत मिळावं, पण मात्र प्रशासनाने या ठिकाणी नियोजन केलेलं आहे की बावीस मार्चची अंतिम तारीख देऊन त्या कालावधीमध्ये प्रमाणपत्र हे उमेदवारांना वाटप करावं. त्याचा सगळा लेखी डाटा त्यांनी त्या त्या ठिकाणी ठेवायला सांगितलेलं आहे आणि प्रशासनाला हे काम पूर्ण करायचं आहे. त्यामुळे जरी एक दोन दिवस उशीर झाला तरी सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही जाऊन ते प्रमाणपत्र घेऊ शकता.
मात्र तुमची जी ओळख आहे, ओळख पटवण्यासाठी महत्वाची कागदपत्र लागणार आहे, तुमचं हॉल तिकीट लागणार आहे किंवा इतर काही कागदपत्र असतील त्या संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. सोबत कोणती कागदपत्र घेऊन जाणे, एका चक्करमध्ये ते प्रमाणपत्र सोबत घेऊन येण्यासंदर्भात मार्गदर्शक असा व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, प्रवर्गावाईज या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार शिक्षक भरती पवित्र पोर्टलद्वारे होणार आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. मात्र आता बघा माजी सैनिकांच्या जागा भरपूर आहेत. समजा ओबीसी प्रवर्गामध्ये माजी सैनिकांच्या जागा भरपूर असल्या आणि माजी सैनिकच मिळाले नाहीत तर ती जागा कोठे जाईल? तर ती जागा मित्रांनो समांतर आरक्षणाची जागा बघा या ठिकाणी समांतर आरक्षणाची जागा त्या सामाजिक प्रवर्गामध्ये जाणार आहे. समजा तो उमेदवार या ठिकाणी भेटलेच नाही तर ती जागा या ठिकाणी ओबीसी प्रवर्गासाठीच जनरलमध्ये जाणार आहे, सर्वसाधारण गटासाठी जाणार आहे. त्यामुळे उमेदवार मिळाले नाहीत तर ती जागा ओपन मध्ये जाईल. ही जी काही विद्यार्थ्यांची किंवा काही उमेदवारांची शंका आहे तसं त्या पद्धतीने होणार नाही, तर ती जागा त्याच प्रवर्गातील सर्व सर्वसाधारण गटासाठी जाणार आहे. मित्रांनो या काही महत्वाच्या शंका होत्या. अशाच काही शंका जर असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका चला या व्हिडिओच्या. मित्रांनो त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चित माझ्या पद्धतीने केला जाईल. आणि अशाच महत्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर माझ्यासाठी शेअर करा. धन्यवाद.